नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाचा तडाखा वाढतच चाललेला आहे आणि यापासून संरक्षण करण्यासाठी काही गोष्टी आपण उपयोगात आणणं फार गरजेचं आहे. सकाळी सकाळीच फोन आला होता आमच्या मामींचा की ऊन खूप वाढत आहे, त्रास होतो आहे, मग काय करावं? नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज पाहूया उन्हाळ्यात कशी तुम्ही स्वतःची विशेष काळजी घ्याल. उन्हाळा म्हटलं की आपल्याला नकोसं होतं किंवा असह्य वाटतं. उन्हाळा आवडतो तो फक्त आंबा आणि आईस्क्रीम या दोनच गोष्टींमुळे. परंतु हा उन्हाळा सुसह्य कसा व्हावा? ऊन तर निश्चित गरजेचंच आहे. व्हिटॅमिन डी थ्री मिळणार आहे, मुलांची उंची वाढण्यासाठी ऊन ऊन गरजेचं आहे, स्वतःमधील हाडांची ठिसूळता कमी करण्यासाठी किंवा हाडे मजबूत करण्यासाठी ऊन महत्त्वाचं आहे. मग हा उन्हाळा आपल्याला सुसह्य कसा व्हावा आयुर्वेदिक दृष्टिकोनातून ते आपण आज बघूया. सर्वात पहिले तर सुरुवात होते सकाळी लवकर उठण्यापासून. बरेचदा रात्री झोप होत नाही म्हणून आपण सकाळी उशिरा उठतो उन्हाळ्यामध्ये स्पेशली, की सकाळी सकाळी छान झोप लागते, थंड हवा असते म्हणून. परंतु उन्हाळ्यामध्ये तुम्ही नेहमीसारखंच सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. पा पाच साडेपाच किंवा सहा वाजताच उजेड पडायला लागतो. त्याच्यानंतर तुम्ही ज्या दैनंदिन तुमच्या क्रिया आहेत त्या व्यवस्थित करणं गरजेचं आहे, जेणेकरून की तुम्ही हेल्दी राहाल. फक्त या ऋतूमध्ये अतिप्रमाणात व्यायाम चालत नाही. अतिशय लाईट तुम्ही व्यायाम करू शकता, बस दहा पंधरा मिनटं. तोही जर अतिप्रमाणात घाम तुमच्या शरीरातून जात असेल तर तोही वर्ज्य सांगितलेला आहे आयुर्वेद शास्त्रामध्ये. व्यायाम केल्यानंतर जे काही तुमची डेली रुटीन असतं ते तुम्ही नियमितपणे, जसं की पोट साफ होणं फार गरजेचं आहे. सकाळी तुमचं पोट साफ झालं की शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न व्हायला लागतं. म्हणून जर का उन्हाळ्यात तुम्ही उशिरा उठायला लागला तर जर नियमितपणे जर पोट साफ नाही झालं तर त्याचा दुष्परिणाम कशावर व्हायला लागतो? तुमच्या उष्णतेवर. म्हणजे जी कॅपॅसिटी आहे तुमच्या शरीराची उष्णता टिकवून ठेवण्याची ती व्यवस्थित टिकल्या जात नाही. म्हणजे एकतर तुम्ही जे काही ए सी, कूलर किंवा फुल स्पीडमध्ये चालणारा फॅन हा तात्पुरता तुम्हाला थंड वा एन्व्हायरमेंट निर्माण करेल, परंतु हा आतील शरीराची उष्णता वाढवेल. मग आपल्याला जी आतील शरीराची उष्णता आहे ती बाहेरच्या उन्हासोबत मॅच करायची आहे. म्हणून आपल्याला या ऋतूमध्ये अशा काही गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून की आपलं बॉडी टेम्परेचर आणि एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर, वातावरणाचं टेम्परेचर हे एकमेकांना समतोल होईल किंवा एकमेकांना ॲडजस्ट करेल, मॅनेज करेल. हा आपला उद्देश उन्हाळ्यात असणं गरजेचं आहे. आपण अजून एक काय चूक करतो उन्हाळ्यामध्ये? आईस्क्रीम खूप खाणे, थंड पदार्थ खूप खाणे किंवा कोल्ड्रिंक्स, सर्रास कोल्ड्रिंक्स घेणे किंवा हे जे प्रिझर्वेटिव्ज किंवा पॅक जे फूड असतात एनर्जेल वगैरे सारखे, माझा, स्लाईस किंवा यासारखे जे वेगवेगळे पेय असतात, शीतपेय, हे अतिप्रमाणात घेणे. ह्या चुका आपण करतो. ह्यानी आपल्याला तात्पुरतं बरं वाटतं, जिभेला बरं वाटतं, परंतु शरीरात जी काही ॲडजस्टमेंटची पॉवर असते ती कुठंतरी कमी होते, कारण ह्यानी रुक्षता वाढत असते. मग नॅचरल शरीर थंड होण्यासाठीच्या गोष्टी कुठल्या? तर सगळ्यात पहिले आंघोळ करण्याच्या अगोदर तुम्ही एकतर चंदन पावडर किंवा अनंतमूळ पावडर किंवा गेरूचा लेप, आपला साधा गेरूचा लेप हा सुद्धा तुम्ही अंगाला लावू शकता, किंवा सोप म्हणून तुम्ही साधी आपली काळी मातीसुद्धा थोडासा त्याचा वापर करू शकता. कडुलिंबाच्या पानांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता अतिप्रमाणात घामाची दुर्गंधी टाळण्यासाठी.
आणि अशाप्रमाणे सकाळी थंड पाण्याने तुम्ही फ्रेश होण्यासाठी आंघोळ करू शकता. त्याच्यानंतर नियमितपणे घाम अतिप्रमाणात येत असल्यामुळे तुम्ही एक दोन दिवस आड तरी तुमच्या केसांचं धावन करणे गरजेचं आहे. म्हणजे केस तुम्ही स्वच्छ धुणं गरजेचं आहे, कारण या ऋतूमध्ये लवकर केस वाळतात. त्याच्यानंतर जेव्हा तुमच्या जेवणाचा प्रश्न येतो तेव्हा तुम्ही एकदमच खूप भरपेट आमरस न खाता थोडंसं लिमिटेडमध्येच आहार घेणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही आयुर्वेदामध्ये नेहमी सांगितलं जातं की दर दोन दोन तासाला तुम्ही खावं, पण तसं अजिबात नाही आहे उन्हाळ्यामध्ये. दर तुम्ही जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही दोन वेळेचं तीन वेळेचं व्यवस्थित खा, लिमिटेड खा, थोडंसं दोन घास कमीच खा, म्हणजे पचायला ते सोपं होईल, हलकं होईल. आधीच या ऋतूमध्ये अन्न फारसं जात नाही, कारण भुकेचं सेन्सेशन थोडंसं कमी झालेलं असतं उष्णतेमुळे, रुक्षतेमुळे. मग आपल्याला या ऋतूमध्ये स्पेशली जेवढ्या जमतील तेवढ्या पातळ आणि फळभाज्या जास्तीत जास्त खा. एक तर त्या थंडही राहतात आणि पातळ असल्यामुळे ते आपल्याला कोरडेपणा आतला कमी होऊन पचण्यासाठी त्या सोप्या जातात आणि शरीरातील जे काही सर्व धातू आहेत आणि दोष आहेत यांचा समतोल राखण्यास मदत होते. त्याच्यानंतर दुपारी आवर्जून या ऋतूमध्ये तुम्ही झोपणं गरजेचं आहे, आराम करणं गरजेचं आहे. तुम्ही जे पाणी पिताय त्याच्यामध्ये आवर्जून वाळा टाका, जेणेकरून की ते थंड पाणी तुमच्या शरीराला उपयोगी होईल. फ्रीजमधलं पाणी अजिबात पिऊ नका, थंडगार माठातलं पाणी प्या, माठातलं पाण्यासारखं सुख तर कुठेच नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही मातीची भांडीमध्ये जरी पाणी ठेवून पिलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर तुम्ही या पाण्यांमध्ये शक्यतो जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर वेगवेगळी सुगंधी फुले तुम्ही टाकू शकता, धन्या जिऱ्याची पावडर करूनसुद्धा तुम्ही ते सुद्धा पाणी तुम्ही पिऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या या पाण्यांमध्ये टाकू शकता, थोडंसं चंदनाचं पावडर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून की आतमध्ये शीतलता निर्माण होईल आणि बाहेरची उष्णतेची प्रखरता तुमच्या शरीराकडून ॲडजस्ट होईल, जी ए सीनी, कूलरनी आणि खूप फुलवर चालणाऱ्या फॅननी ॲडजस्ट होत नसते. तिने वरतून तुम्हाला तात्पुरतं बरं वाटतं, पण आतून जी उष्णता असते, आतून जो कोरडेपणा असतो तो ह्यानी वाढत राहतो. तो वाढत राहिल्यामुळे जसजसं उन्हाची तीव्रता वाढते तेव तसतशी आपली कॅपॅसिटी कमी होते आणि संध्याकाळी आपण अगदी एकदम थकून जातो किंवा निष्क्रिय होतो किंवा शैथिल्य जाणवते आपल्याला आणि कुठल्याही गोष्टींमध्ये रुची जाणवत नाही. मग आपल्याला दिवसभराचीही आपली एनर्जी टिकवायची असेल तर आपल्याला सकाळी उठून आयुर्वेदानुसारची ही सगळी काही लाईफस्टाईल फॉलो करावी लागेल. स आयुर्वेदशास्त्रामध्ये आवर्जून असं सांगितलेलं आहे की या ऋतूमध्ये दुपारी झोपावं. इतर कुठल्याही ऋतूमध्ये आयुर्वेदशास्त्रामध्ये दुपारी झोपणं सांगितलेलं नाही, ते निषिद्ध आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये आवर्जून दुपारी झोपण्यास सांगितलेलं आहे आणि रात्री थंड अशा चंद्र आणि चांदण्याच्या शीतलतेमध्ये झोपण्यास सांगितलेलं आहे आयुर्वेदशास्त्रामध्ये. जेवढं शक्य असेल, जेवढं जमेल तुम्हाला, तुम्ही तेवढं तुमच्या गच्चीवरती किंवा बाहेर अंगणात वगैरे झोपू शकता रात्रीच्या वेळेला.
जेवढं कमीत कमी तुम्ही ए सीचा वापर कराल, जिथे गरजेचं आहे तिथेच ए सीचा वापर करा किंवा फारच जर अवॉइडच करता येत नसेल तरच ए सीचा वापर करा. कारण ए सीमध्ये तुम्ही एकदम थंड राहता आणि एकदम तुम्ही जेव्हा बाहेर येता ए सीमधून तेव्हा तुमची बॉडी ॲडजस्ट करत नाही हे टेम्परेचर आणि याचे त्रास होणारे ते वेगळेच असतात. कुठेही बाहेर जायचं असेल तर आवर्जून डोक्याला कपडा बांधा, डोक्याला पांढरा रुमाल बांधा. का? कारण डोक्याचे उन्हापासून संरक्षण होणं गरजेचं आहे. कारण मेंदूमध्ये असे काही सेंटर्स सेंटर्स कार्यान्वित असतात जे तुमच्या शरीराची उष्णता कंट्रोल करतात. तुमच्या जी शरीराची पूर्ण बॉडी टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी मेंदूचा खूप मोठा सहभाग आहे. मग हा जर कंट्रोल तुम्हाला करायचा असेल तर याच्यामुळे जर तुम्ही डोक्याला रुमाल बांधला तर ते कंट्रोल करण्यासाठी त्या मेंदूला सक्रियता मिळेल आणि ते लवकर कंट्रोल होईल आणि तुमची बॉडीसुद्धा कमी टेम्परेचर ग्रास्प करेल. एकदम ताप आला किंवा ऊन फार जास्त झालं तर सगळ्यात अगोदर आपलं डोकंच गरम होतं. म्हणजे मग बॉडी टेम्परेचर जे आहे ते रूम टेम्परेचर, बॉडी टेम्परेचर आणि तुमचं बाहेरचं एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर या तिघांशी तुम्हाला तुमच्या शरीराला जुळवून घ्यायचं असतं. त्याच्यानंतर आवर्जून सुती आणि सैल कपडे वापरा या ऋतूमध्ये. फुल एकतर फुल स्लीवचे सुती कपडेच, कॉटनचेच कपडे वापरा, जेणेकरून की तुम्हाला उन्हाची तीव्रता जाणवणार नाही. त्यानंतर पाणी थोड्या थोड्या वेळाने तोंड लावून घोटघोट घेऊनच पीत जा, पाणी भरपूर पीत जा. या ऋतूमध्ये जे काही हातापायाची अंगार होते, जे काही इतर सिम्पटम दिसायला लागतात, डोळ्याची अंगार होते, अपचन होतं किंवा मग अपचन झाल्यामुळे ऊन लागल्यामुळे लूज मोशन्स होतात, अशा गोष्टी रोखण्यासाठी आवर्जून कांदा, पांढरा जो कांदा सांगतात आयुर्वेदशास्त्रामध्ये, तो आवर्जून जवळ ठेवत जा. आहारामध्ये विशिष्ट बदल करा. जे आहार जो आहार तुम्ही घेताय तो अतिप्रमाणात गरम आहार घेऊन आणि मग थंडगार पाणी पिणं हे असं अजिबात करू नका, कारण ते विरुद्ध होतं. म्हणजे तुम्ही जेवण गरम गरम करताय आणि वरतून थंडगार पाणी पिताय तर त्याचा परिणाम तुमची अजून शरीरातली उष्णता वाढण्यास आणि तुमचे विषद्रव्य वाढण्यास होते. त्याच्यानंतर जे काही तुम्ही जेवणाच्या वेळा असतात त्या जर सकाळचं अन्न तुमचं पचलेलं असेल तरच तुम्ही संध्याकाळी खा, शक्यतो तर संध्याकाळी लाईट लाईट जेवण करा. त्यानंतर तुम्ही जे शरीराची उष्णता कमी करण्यासाठी वेगवेगळ्या सरबतांचा वापर करू शकता, जसं की कोकम सरबत, आंब्याचं पन्हं, साधं निंबू पाणी, नारळ पाणी या सर्वांचा समावेश तुम्ही करू शकता. धन्या जिऱ्याचं पाणी, तांदळाचं पाणी हे तर तुमच्यासाठी वरदान आहे, जेणेकरून की तुमचा जे काही शरीरातली बॉडीचं टेम्परेचर आहे आणि जो घाम आहे तो एक्स्ट्रा घा घाम बाहेर न जाता काही चांगली जी द्रव्य आहे शरीरासाठी, द्रवद्रव्य आहेत, लिक्विड आहेत, ते टिकून ठेवण्यास मदत होईल. त्यानंतर जे तुम्ही रात्री झोपता तर रात्री झोपताना आवर्जून आयुर्वेदशास्त्रामध्ये म्हशीचं दूध सांगितलेलं आहे, जे थंड असतं. जरी ते अभिसंधी असतं तरी या ऋतूमध्ये शरीराची शक्ती कमी झालेली असते, ताकद कमी झालेली असते, म्हणून तुम्ही जर हे दूध प्यालात तर रात्री झोप शांत यायला मदत होते आणि वजनात अशी विशेष घट होणार नाही, कारण उन्हाळ्यात शक्यतोवर वजनात खूप जास्त घट झालेली पाहावयास मिळते.
आवर्जून एक लक्षात घ्या, उन्हामध्ये बाहेर निघायचं टाळा. तुमच्या वेळा निश्चित करा, तुमच्या जॉबच्या वेळा, तुमच्या कामाच्या वेळा निश्चित करा. ज्या महिला कुरवड्या पापड्या करतायत त्या शक्यतो <coughs> सकाळी लवकर उरकून आवरून घ्या, जेणेकरून की तुम्हाला उन्हाचा तडाखा होणार नाही. त्याच्यापासून जो चीक असतो तो चीकसुद्धा आधी प्रमाणात खाणे टाळा, कारण याच्यानंतरचे जे शरीरावर होणारे साईड इफेक्ट आहे ते कमी करण्यासाठी ॲलोपॅथीमध्ये आपण काय करणार, I V लावणार, I V fluids देणार. शरीरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही पाण्याचा वाढवणार, पाणी वाढवणार I V through किंवा सलाईन थ्रू. पण जर का तुम्ही मी सांगितलेल्या या पद्धती किंवा आयुर्वेद शास्त्राने या सांगितलेल्या सर्व पद्धती तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची बॉडी हे टेम्परेचर ॲडज ॲडजस्ट करण्यासाठी तयार होईल आणि तुम्हाला कमीत कमी उन्हाचा त्रास होईल. या ऋतूमध्ये आवर्जून खडीसाखर खा, आवर्जून अंजीर खा, आवर्जून मनुका खा, पेन खजूर खा. ह्या जेवढ्या काही थंड वस्तू आहेत त्या आवर्जून खा. गुलकंद खा, गुलाबाच्या पाकळ्या खा. कुठल्याही म्हणजे ज्या काही तुमच्या घरी फुलं येतात त्या सगळ्या फुलांच्या पाकळ्या थंड असतात, त्यांचा जास्तीत जास्त तुमच्या आजूबाजूला त्या त्यांच्या सुगंधाचा जास्तीत जास्त तुमच्या आजूबाजूला वापर करा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूचं आणि तुमच्या रूमचं वातावरण प्रसन्न ठेवा, जेणेकरून की तुम्हाला या उन्हाचा तडाखा कमीत कमी जाणवेल, ऊन लागणार नाही आणि नंतर जे काही त्रास होतात मग I V लावणं, गोळ्या औषधी घेणं, ते परत पिकअप व्हायला वेळ लागतो. म्हणून ह्या गोष्टी जास्तीत जास्त फॉलो करा. मन प्रसन्न ठेवा, छान छान गाणी ऐका, छान छान आराम करा. हा आरामाचाच वेळ असतो उन्हाळा म्हणजे. काहीतरी नवीन क्रिएटिव्ह करा, भरपूर वेळ असतो या ऋतूमध्ये. रात्र छोटी असते, दिवस मोठा असतो. काहीतरी पेंटिंग करणं किंवा स्वतःचा एखादा छंद जोपासणं, ह्या सगळ्या गोष्टी करून घ्या. कारण उन्हाळ्यासारखं वरदान दुसऱ्या कुठल्याही ऋतूत नाही आहे. कारण जे काही आपण एक विचार करा, कुरवड्या पापड्या ज्या गृहिणी करतात हे एकदा करतात आणि पूर्ण वर्षभर त्या कामाला येतात, येतात की नाही? मग तसंच आहे आपल्याला या ऋतूमध्ये अशा काही गोष्टी करायच्यात ज्या पूर्ण वर्षभर आपल्याला ताकद देणार आहेत. नक्की करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खास तुमच्यासाठीच ही माहिती शेअर करत आहे. जास्तीत जास्त जणींना ही माहिती पाठवा आणि हा उन्हाळा शांत थंड जाऊ द्या. तुमचं बॉडी टेम्परेचर मेंटेन करा, ना की कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम्स अतिप्रमाणात घेऊन किंवा बाहेरचं अतिप्रमाणात खाऊन थंड पदार्थ तुम्ही स्वतःला मेंटेन कराल. आणि आवर्जून एक सांगेल की आईस्क्रीम नक्की खा, आईस्क्रीम चांगलं असतं, पण आईस्क्रीम खाताना एक लक्षात घ्या की ते आईस्क्रीम तुम्ही दुधापासून बनलेलंच हवं. मग त्यामध्ये तुम्ही जायफळ असू दे, त्यामध्ये तुम्ही काही आयुर्वेदिक तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही काही आयुर्वेदिक चूर्ण टाकू शकता, आयुर्वेदिक काही असे प्रोडक्ट्स टाकू शकता की ज्याच्यामुळे टॅबलेट्स पण मिळतात आजकाल, त्याच्यामुळे की तुमची जी आईस्क्रीम आहे ती हेल्दी बनेल. आईस्क्रीममधून तुम्हाला मेडिसिन्स मिळतील आणि तुमच्या शरीरामध्ये थंड वाटायला लागेल. आईस्क्रीम अजिबात वाट वाईट नाही आहे, परंतु ही जी सध्याची जी आईस्क्रीम आपण खातो सगळीकडे, जी प्रिझर्वेटिव्ज टाकून बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये ॲडिटिव्ज असतात, फूड कलर्स असतात, ती शरीराला हितकर नसते. अजून एक आवर्जून सांगेल की जे तुम्ही बनवाल शक्यतो तर घरीच बनवा, ताज्या दुधापासून बनवा आणि रोज आईस्क्रीम खाल्ली तरी ती धोक्याची नाही. फक्त त्याचा वेळ निश्चित करा की खूप सकाळी सकाळी आईस्क्रीम न खाणे किंवा रात्री झोपताना अति प्रमाणात आईस्क्रीम न खाणे. जेव्हा तुम्हाला लाईट लाईट वाटतं, शरीर हलकं वाटतं तेव्हा आईस्क्रीम खा. खूप उष्ण होतं आहे आणि खूप दुपारी कडाक्याचं ऊन आहे आणि तेव्हा अतिप्रमाणात आईस्क्रीम खाणं टाळा. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि आपला उन्हाळा सुखकर घालवा. आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.